काँग्रेसची महाराष्ट्रात फरफट, भाजपात गेलेल्या अशोक चव्हाण यांचा निशाणा. गेल्या काही दिवसांपूर्वी काँग्रेसमधून भाजपात दाखल झालेले राज्यसभेचे नवोदित खासदार अशोक चव्हाण यांनी काँग्रेसवर निशाणा साधला आहे. इंडिया आघाडीची आज दिल्लीतील रामलीला मैदानात सभा पार पडली. या सभेला देशभरातील इंडिया आघाडीचे दिग्गज नेते उपस्थित होते. यावेळी काँग्रेस नेते राहुल गांधी, ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाजपवर निशाणा साधलेला आहे. त्यानंतर अशोक चव्हाण यांनी काँग्रेसवर सडकून टीका केलेली आहे. काँग्रेसची फरफट सुरू आहे अशी टीका अशोक चव्हाण यांनी केली आहे. यावेळी अशोक चव्हाण यांनी नाव न घेता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर निशाणा साधला. राज्यातील विद्यमान नेतृत्वामुळे काँग्रेसची फरफट सुरू आहे. काँग्रेसचे जे महत्त्व एकेकाळी होतं ते राहिलं नाही. काँग्रेसला कोणी विचारायला तयार नाही, अशा शब्दात खासदार अशोक चव्हाण यांनी नाव न घेता नाना पटोले यांच्यावर टीका केली. महाविकास आघाडीतील घटक पक्षांना मान दिला जात नाही. मविआने वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांचा सन्मान केला नाही. काँग्रेसच्या आधीच इतर पक्ष जागा जाहीर करत आहेत, असं चव्हाण म्हणाले. अर्चना चाकूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, यावर अशोक चव्हाण यांनी ही प्रतिक्रिया दिली. मोदींच्या नेतृत्वाखाली मराठवाडाच नव्हे तर राज्यातील अनेक जण आता काम करत आहेत,
काँग्रेसमधलं नेतृत्व दुर्दैवाने जे आहे महाविकास आघाडीमध्ये आपण पाहतोय, अद्यापही जागा अंतिम होत नाहीत. प्रकाश आंबेडकरांना ज्या पद्धतीने त्यांनी वागवलंय तेव्हा प्रकाश आंबेडकर सुद्धा एकीकडे नाराज झालेले आहेत, अन्य घटक पक्षही नाराज झालेले आहेत, काँग्रेसची फरफट सुरू आहे आणि काँग्रेसच्या यादी अगोदरच बाकी पक्ष याद्या जाहीर करतायत. म्हणजे काँग्रेसचं जे महत्त्व एकीकडे होतं ते महत्त्व सुद्धा विद्यमान नेतृत्वाच्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वामध्ये कोणी विचारायला तयार अशी परिस्थिती अशी परिस्थिती आहे.
असंही अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.